राजकीय भूमिका घेणार आहे तसं बघता ज्याला त्याला आपली भूमिका घेण्याचा अधिकार आहे हा देश स्वतंत्र आहे वयाची एकवीस वर्ष पूर्ण करणारा कुणीही माणूस निवडणूक लढवू शकतो आणि अठरा वर्ष पूर्ण करणारा कुणीही माणूस वोटिंग करू शकतो कुणी कुठे मतदान करावे किंवा कुणी कुठे निवडणुकीला उभे राहावे किंवा नाही हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यावर आपण भाष्य करायचं काहीच कारण हे नाही माझं चॅलेंज आहो किती सोपं आहे कुठे जाळीदार सारख्या साड्या फुकट देता कुठे फुकट कुकर देते कुकरचं भांडं देतेन झाकण देते अशा गोष्टी करताय फार फुकट द्यायची खुमखुमी असेल तर अमरावती लोकसभा मतदारसंघातल्या तमाम गोरगरिबाच्या लेकरांचं शिक्षण फुकट करण्याची हमी द्यावी की त्यांनी की कि मी सगळ्या लेकरांची सगळ्यांची शाळेची फीस भरणार आणि त्यांचं के जी टू पी जीपर्यंतचं पर्यंतचं शिक्षण मी स्वतः पूर्ण करेन हे जमेल का बघा मला वाटतंय नवटंकीवाज लोक कारण आम्हाला नवनीत राणांचं काय आहे ना दरवेळेला जायचं महिलांमध्ये बसायचं कधी महिलांमध्ये नाचगाणी करायची कुठे पोळी लाटल्यासारखं करायचं कुठे पाणी भरल्यासारखं कुठे देवपूजा केल्यासारखं कुठे नैवेद्य बनवल्यासारखं याच्या सगळ्या टॅक्टीज आहेत या लोकांना भुलवण्याच्या टॅक्टीज आहेत आणि म्हणूनच मी सभेमध्ये सांगितलं की भावनिकतेला बळी पडू नका थोडा डोकेसे काम घेणं हवं होते साताऱ्याची उमेदवारी राष्ट्रवादीने कुणाला द्यावी हा राष्ट्रवादीचा प्रश्न आहे मी बागेश्वर बाबा थोडीच आहे की भविष्य व्यक्त करायला मी विज्ञानवादी माणूस आहे काय खोट काय खोट बोलले मी मला सांगा मला सांगा एकीकडे कोल्हापूर संस्थानाला उमेदवारी अर्ज द्यायचा होता तर महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्रित गेले आणि अत्यंत सन्मानाने त्यांनी ती उमेदवारी त्यांना बहाल केली दुसरीकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार असणाऱ्या वंशज असणाऱ्या उदयनराजेंना चार चार दिवस अमित शहा आणि मोदीजी ताटकळत ठेवतात भेटत नाही बरं ते देवेंद्रजींना पण भेटत नाहीत चार चार दिवस ताटकळत ठेवतात आम्ही ऐकलय तुमच्याच सगळ्या माध्यमातून आम्ही पाहिलंय परंतु एका तासाच्या मला वाटतं भाजपच्या इतिहासात ही पहिली घटना असेल की ज्यांचा पक्षप्रवेश नंतर झाला आणि उमेदवारी आधी जाहीर झाली असं भाजपमध्ये कधीच होत नाही निष्ठावंत वर्षानुवर्ष आहेत मग याचा अर्थ जे भाजपचं सत्ता केंद्र महाराष्ट्रातलं नागपूर आहे ते नागपूरचं अमरावतीला स्थलांतरित होत आहे का देवेंद्रजींपेक्षा सुद्धा नवनीत राणांची ताकद जास्त वाढते का की जिथे देवेंद्रजींना चार दिवस वेटिंगवर ठेवलं जातं परंतु नवनीत राणाला मात्र एका तासाच्या आत भेट मिळते विशेष आहे मला वाटतं साठी खत्रे की घंटी आहे मी ऐकलं की तारे जमीन पर कारण कदाचित काय झालं की जे स्क्रिप्ट रायटर होते जे बापू शिवतार यांचे मी आधी म्हटलं होतं ते ट्विट करूनही सांगितलं होतं की दादांच्या उजव्या डाव्या बाजूला बसणारे स्क्रिप्ट रायटर आहेत जे शिवतार स्क्रिप्ट लिहित आहेत फरक एवढाच आहे स्क्रिप्ट रायटरने क्लायमॅक्स सीन फार चटकन दिला हातामध्ये आणि त्यामुळे तारे जमीन पर आलेले आहेत हरकत नाही पण तरीसुद्धा अजूनही दादांचा धोका संपला आहे असं मला अजिबात वाटत नाही कारण एक एक माणूस देवेंद्रजी आपल्या रस्त्यातनं बाजूला करत आहेत त्यामुळे पंकजा मुंडे आणि सुधीर मुनगंटीवार यांची लोकसभेला उमेदवारी जाहीर करणं किंवा इकडे सुनेत्रा पवारांना उमेदवारी देत अजितदादांना एका मतदारसंघात अडकवून ठेवणं ही फार चातुर्यानं देवेंद्रजींनी खेळलेली खेळी आहे असं मला वाटतं लक्ष्मीच्या हातात कमळ असते असं नवनीत राणा उमेदवारी लक्ष्मीच्या हातात कमळ असते असं म्हणणं म्हणजे नवनीत राणा सरळ सरळ संपत्तीचा मुजोरपणा दाखवत आहे असा त्याचा अर्थ होतो परंतु जिथे सरस्वती नांदते तिथेच कमळ शोभून दिसतं आणि सरस्वती विनयशील माणसाकडे असते नवनीत राणांच्या एकूण भाषेवरून त्यांचा मुजोरपणा त्यांचा अहंकार त्यांचा गर्व दिसून येतोय आणि मला नाही वाटत की अशा माणसांच्या जवळ काही असू शकते मला काय वाटतं नेमकं भाजपमध्ये काय भाजपची तिकीट काय घेतली असेल नाही ती भाजप आता राहिली नाही हो एक लक्षात घ्या म्हणजे आर एस एस जी होती ना गोळवलकरांची आर एस एस ती आर एस एस कुणासमोरही झुकायची नाही अगदी भांडवलदारांच्या समोरही नाही पण आता कितीही हिंदुत्ववाद सांगत असले भाजपवाले किंवा आर एस एसवाले तरीसुद्धा जी आत्ताची भाजपा आणि आताची आर एस एस ही, ही हिंदुत्ववादापेक्षा सुद्धा भांडवलवादाला खतपाणी घालणारी आहे भांडवलदारांच्या समोर लोटांगण घेणारी आहे आणि भांडवलदारांच्यासाठीच काम करणारी आहे हिंडेनबर्गच्या रिपोर्टनुसार अदानीच्या खात्यावरचे जे वीस हजार कोटी होते त्याचं काय झालं यावर बोललंच गेलं नाही जी भाजपा आधी सांगत होती अटलजींची वगैरे भाजपा की सारे भ्रष्टाचारी ओको हम अंदर डाल देंगे ती भाजपा कुठे आणि त्याच भ्रष्टाचाऱ्यांकडून इलेक्ट्रोल बॉन्डच्या नावाखाली चंदा गोळा करणारी आत्ता मोदीजींची भाजपा कुठे त्यामुळे मला असं वाटतं की ही भाजपा ही फक्त हिंदुत्वासाठी नाही श्रीरामांच्यासाठी नाही ही भाजपा भांडवलदारांच्यासाठी काम पहिली प्रचारसभा आज अमरावतीमध्ये झाली त्या पहिल्या प्रचार सभेला तुम्ही संबोधन केलं मोठ्या प्रमाणात नागरिक हे होते नवनीत म्हण रोष आहे असं नाही मी कधीही कोणाशी व्यक्तिगत शत्रुत्व ठेवत नाही परंतु मला असं वाटतं की ज्यांचं जात प्रमाणपत्राचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे एकीकडे नागपूरच्या जागेवर रश्मी बर्वेंचा जात प्रमाणपत्राची सबब दाखवत एका दिवसात अर्ज रद्दबातल होतो आणि दुसरीकडे वर्षानुवर्ष वरिशा, नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय प्रलंबित आहे आणि तो प्रलंबित असतानासुद्धा तथाकथित महाशक्ती त्यांना उमेदवारी देते हे माझ्यासाठी आकलनाच्या पलीकडचं आहे काय न्यायालयाचा निर्णय आपल्या बाजूनेच लागणार आहे असं यातनं मेसेज दिला आहे का भाजपाने जणू काही भाजपाच न्यायालयाचा निर्णय लावणार आहे अशा पद्धतीने ते केलं जात आहे का हा एक भाग आहे दुसरं असं की आत्तापर्यंत एकतर बोगस जात प्रमाणपत्र करून तुम्ही जे ओरिजिनल आहेत त्यांचे हक्क मारताय हे तर आहेच आहे पण दुसरीकडे बळवंत वानखेडेंसारखा अत्यंत सर्वसामान्य घरातनं वंचित उपेक्षित वर्गातनं आलेला एक शेतकऱ्याचा कुटुंबातला माणूस अशा माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे म्हणून लोकसभा दोन हजार चोवीसच्या प्रचाराची रणधुमाळी चालू असताना ती पहिली प्रचाराची सभा ही आपण बळवंत वानखेडेंच्यासाठी दिली पाहिजे म्हणून त्यांनी तुम्ही भाषणामध्ये आरोप केला देशात मोदी लाट नसल्याचं प्रसिद्ध झालेलं आहे तुम्ही यावर काय सांगता खरंच मोदी लाट नाही आहे लक्षात घ्या अमरावतीमध्ये आज उष्णतेची एवढी मोठी लाट असताना इतक्या मोठ्या माझ्या अपेक्षेच्या पलीकडे जनसमुदाय मला आज इथे बळवंत वानखेडेसारख्या सामान्य कष्टकरी कुटुंबातल्या एका उमेदवाराच्यासाठी एवढी मोठी संख्या या महाभयंकर उष्णतेच्या लाटेमध्ये सुद्धा जमा झाली याचा अर्थ तसा आहे की देशात मोदींची लाट नाही देशातली लाट ही एका न्यायप्रिय तत्वनिष्ठ आणि स्वायत्त यंत्रणांना हुकुमशहाच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी जनशक्तीची लाक म्हटलेली आहे थँक्यू